हे असे सगळे 12 पारावरचे 12 मुंजे एकत्र येऊन ज्या पद्धतीने महाविकास आघाडी निर्माण झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला दृष्ट लागली, हे राजकारण सडण्याला बिघडण्याला जी सुरुवात झाली ती 2019 पासून. आता ह्या 2019ला जे काही घडलं त्यावरचा राग काढण्यासाठी या देशातली सर्वात शक्तिशाली पार्टी भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं मनात एक वैषम्य घेऊन, विषाद घेऊन यांच्यावर तुटून पडली आणि त्यानंतर या सगळ्या विचक्याला कारणीभूत असलेले जे लोक आहेत महाविकास आघाडीतले, त्यांना संपवण्याचा जो त्वेष भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यात, प्रत्येक नेत्यात, अगदी भाजपच्या पक्षश्रेष्ठींमध्ये जो दिसतोय तो काही काळापुरता मला वाखाणण्यासारखा वाटत होता, पण आता कुठेतरी अति होतंय का असंही वाटू लागले. मित्रो नमस्कार. थंबनेल पाहून आणि शीर्षक वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजच्या आपल्या विवेचनाचा विषय नेमका काय. तर या विषयाला सुरुवात करताना मला काही गोष्टी मुद्दाम तुमच्यासमोर मांडायच्या आहेत की ही जी काही निवडणूक पार पडली गेल्या आठवड्यात, या निवडणुकींचा एक उत्तरार्धही येणार आहे काही दिवसांनी. काही नगर परिषदांमधल्या, नगरपंचायतींमधल्या निवडणुका या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत, काही वॉर्डांमधल्या निवडणुका पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होतील 20-21 तारखेच्या आधी. हे सगळं लक्षात घेतलं ना आपण, ज्या ज्या नगर परिषदांमधल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत त्या निवडणुकांच्या दरम्यानची तिथली परिस्थिती काय होती, म्हणजे महाराष्ट्र बिघडलाय असं जेव्हा कोणी म्हणतं किंवा असं जेव्हा म्हणावं लागतं तेव्हा नेमकं काय झालं होतं याचा आपल्याला विचार करायला हवा. कारण निवडणुका महाराष्ट्राला नवीन नाही आहेत. जे जेव्हापासून आपल्या देशात संसदीय लोकशाही प्रणाली अस्तित्वात आली आहे त्यातलाच एक महत्त्वाचा घटक म्हणून निवडणुकांकडे पाहिलं जातं. आधी बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या आणि या निवडणुकांचा निकाल हा 2-2, 3-3 दिवस लागत राहायचा. दरम्यान दूरदर्शनवर हिंदी मराठी सिनेमा बघण्याची एक पर्वणी असायची, मध्ये मध्ये निकालांचं बुलेटिन यायचं. हे सगळं अनुभवलेली पिढी आहे माझी. आणि आता जे काही चाललंय ना, जे इन्स्टंट EVMवर वगैरे, त्या सगळ्या गोष्टींमधून ती आधीची मजा निघून गेली आहे हे जरी मान्य केलं तरी निवडणुका आणि त्यांचे निकाल याच्यामधला जो काळ असतो, म्हणजे निवडणुका जाहीर होणं, आचारसंहिता लागणं, प्रचार आणि मग आरोपांच्या फैरी आणि जे काही धुमशान मतदारसंघात जे माजवलं जातं ते सगळं पाहता ती जी मजा आहे ती कायमची निघून गेली असं वाटतंय. कारण आता तुम्ही म्हणाल, तुम्ही शीर्षकात लिहिलंय 2019, 2019चा उल्लेख तर करावाच लागेल, पण त्यापूर्वी जर पाहिलं तर आपण मागच्या 50, 60, 65 वर्षात या निवडणुका कशा झाल्या, कशा लढवल्या गेल्या. कारण नगरपालिका, नगरपंचायती, ग्रामपंचायती अशा छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकांच्या निवडणुका, या निवडणुका लढवल्या जात असताना, लढत असताना आपण स्वतः पाहिल्यात, आपण बघत आलोय काय वातावरण आहे आणि ह्या वर्षीचं वातावरण तेही पाहिलंय. कसं आहे की काँग्रेस संस्कृती जी या देशात इतकी वर्ष नांदत होती आणि काँग्रेसवाले ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रावर किंवा महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यांमधल्या छोट्या छोट्या खेड्या कसब्यांवर आपलं राज्य अबाधित राखून होतं, त्या संस्कृतीनेही कधी एक आपली जी काही चाल असते किंवा एक आपलं वळण असतं ते सोडलं नव्हतं. दुर्दैवानं मला आता असं म्हणावं लागतंय, शरद पवार असोत किंवा शरद पवारांच्या आधी त्यांचे जे काही सो कॉल्ड त्यांचे गुरु, राजकीय गुरु वगैरे, या सगळ्यांची मांदियाळी जर नीट अभ्यासली तर अगदी तुम्ही म्हणाल क्रेडिट सोसायटीच्या निवडणुका, साखर कारखान्यांच्या निवडणुका, बँकांच्या निवडणुका आणि मग या नगरपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या सगळ्या निवडणुकांकडे जर लक्ष टाकलं आपण, तुमच्या लक्षात येईल की राजकीय वैर असलेले लोक एकाच पक्षातले किंवा वेगवेगळ्या पक्षातले हे ढुंकूनही कधी आपलं पॅनेल असं सरमिसळ करून बनवत नव्हते की आता मला काही करून ही निवडणूक लढायचीच आहे, जिंकायचीच आहे, तर मग माझे हाडवैरी आहेत, राजकीय हाडवैरी, त्यांना बाबापुता करून आपल्यात घ्यायचं किंवा त्यांच्याशी हातमिळवणी करायची, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायचं, तडजोड करायची आणि निवडणुका लढवायच्या. हे वातावरण कधी एवढं प्रकर्षानं दिसलं नाही. अगदी तुरळक कुठे काही गोष्टींमध्ये ह्या कॉम्प्रोमाइजेस होत असायच्या. आणि हा सगळा इतिहास आहे महाराष्ट्राचा. तो इतिहास असा जो एकमेकांच्या राजकीय विचारधारांपेक्षा भिन्न भिन्न मतं असलेली जी लोकं आपल्या भिन्न भिन्न मार्गाने जात असताना आणि त्या विचारधारांना फॉलो करत असताना निवडणूक प्रणालीमध्ये ज्या पद्धतीने एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवायचे ते पाहता ते जे काही स्पोर्ट्समन स्पिरिट होतं ना, म्हणजे जी खिलाडू वृत्ती होती ती खरोखर वाखाणण्यासारखी होती. आता झालंय काय, उदाहरणादाखल द्यायचं झालं तर मालवणातली निवडणूक, अगदी महाडमध्ये झालेला राडा, बंदूक रोखण्यापर्यंत गेलेली मजल, हे सगळं जर पाहिलं ना तर आपल्याला जाणवतं की एका मताला 15,000 रुपये, एका मताला 25,000 रुपये, इतकी मोठी रक्कम प्रलोभनं म्हणून, आमिष म्हणून वाटली गेली आणि त्यानुसार एकेका घरात 60-60 हजार, 75,000, लाखभर रुपये असे या निवडणुकींच्या माध्यमातून आलेले आहेत. आणि लोकांना पैसे मिळाले त्यात माझ्या पोटात दुखण्यासारखं काही नाही, पण हे ज्या पद्धतीनं झालंय आणि या निवडणुकांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका होते की वातावरण बिघडलंय, भूतो न भविष्यती असा विचकापार या लोकशाही प्रणालीचं झालेलं आहे. हे आता जर प्रकर्षाने जाणवतंय आपल्याला, त्याची सुरुवात झाली होती 2019 साली. मी पुन्हा तुम्हाला त्या 2019च्या सगळ्या घटनाक्रमाची आठवण करून देतो. राजकीय विचारधारा आणि आयडिओलॉजी ही जी काय असते ना, ती कशी बासनात गुंडाळून ठेवता येते, कशी बाजूला टाकता येते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाविकास आघाडी होती. आणि या महाविकास आघाडीने जन्म घेतला कट्टर हिंदुत्ववादी शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, आणि त्यासोबत कोण तर सोनिया काँग्रेस, त्यासोबत कोण तर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस.
अबू आझमी हे असे सगळे 12 पारावरचे 12 मुंजे एकत्र येऊन ज्या पद्धतीने महाविकास आघाडी निर्माण झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला दृष्ट लागली, हे राजकारण सडण्याला बिघडण्याला जी सुरुवात झाली ती 2019 पासून. आता ह्या 2019ला जे काही घडलं त्यावरचा राग काढण्यासाठी या देशातली सर्वात शक्तिशाली पार्टी भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं मनात एक वैषम्य घेऊन, विषाद घेऊन यांच्यावर तुटून पडली आहे आणि त्यानंतर या सगळ्या विचक्याला कारणीभूत असलेले जे लोक आहेत महाविकास आघाडीतले, त्यांना संपवण्याचा जो त्वेष भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यात, प्रत्येक नेत्यात, अगदी भाजपच्या पक्षश्रेष्ठींमध्ये जो दिसतोय तो काही काळापुरता मला वाखाणण्यासारखा वाटत होता. पण आता कुठेतरी अति होतंय का असंही वाटू लागले. कारण माझे एक राजकीय विश्लेषक मित्र आहेत, विद्वान आहेत, ते मला म्हणाले, अरे प्रभाकर, काय आहे की हे सगळं एका राजकीय विचारधारेला ज्या पद्धतीनं धोका दिला गेला आहे, ज्या पद्धतीनं त्या राजकीय विचारधारेबरोबर विश्वासघात झाला आहे, त्यानंतर दुखावलेल्या त्या सगळ्या संघटनेनं हा सगळा बाजार मांडलेला आहे आणि हा जो काय राग आहे तो राग या सगळ्या गोष्टींमधून दिसतोय. मला वाटतं हा जो काही राग आहे एका पक्षाचा, एका संघटनेचा, एका विचारधारेचा, तो एका काळापुरता मर्यादित असायला हवा होता. जोवर आपण दुसऱ्याची जिरवत नाही, जोपर्यंत आपण दुसऱ्याला त्याची जागा दाखवत नाही, जोपर्यंत त्याला गुडघ्यावर आणत नाही, तोपर्यंत हा राग मनात खदखदत असणं साहजिकच आहे आणि तो असायलाच हवा. प्रतिशोध की ज्वाला दिल में जलती रहनी चाहिए जब तक सामने वाला उस आग में जलकर खाक न हो जाए. हे एक वेळ ठीक आहे, पण जेव्हा हे सगळे तुमचे प्रतिस्पर्धी गुडघ्यावर आलेले आहेत, अगदी नाक घासतायत, सारं काही यांचं संपलेलं आहे, यांची राजकीय कारकीर्द अगदी डबघाईला आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपणच जर आपल्या देशाला भूषणावं असणाऱ्या लोकशाही प्रक्रियेची, लोकशाही प्रणालीची, या सगळ्या निवडणूक यंत्रणेची खिल्ली उडवत राहू, सगळं काही आपण फाट्यावर मारत असू, तर त्याला कितपत अर्थ उरतो याचा विचार संबंधितांनी करायला हवा. मित्रो, बिघडलाय महाराष्ट्र माझा पण याची सुरुवात 2019 साली झाली होती. याची आठवण सगळ्यांनी ठेवायला हवी, सगळ्यांनी ठेवायला हवी आणि त्याला जे कारणीभूत होते त्यांना त्यांची जागा दाखवायलाच हवी. पण एका ठराविक कालावधीनंतर जेव्हा हे सारे जे काही जबाबदार लोक आहेत, जे स्वतःच्या कर्मानं खाईमध्ये लोटले गेलेले आहेत, त्यानंतर कुठेतरी ही परिस्थिती पुन्हा सुधारावी असं तुम्हाला वाटत नाही का? असं तुमच्या मनात येत नाही का? मित्रो, ही एक माझ्या मनातली एक भावना होती, एक कळकळ होती की माझा महाराष्ट्र नेहमीच या देशात, कारण माझ्या राज्याचं नावच महाराष्ट्र आहे. आहे का कुठल्या राज्याचं नाव असं महाराष्ट्र वगैरे? ज्या राज्यातच एक राष्ट्र दडलेलं आहे, असा हा महान भूप्रदेश जो आहे, ज्याला छत्रपती शिवरायांचा वारसा आहे, या अशा भूप्रदेशाची जी काही इभ्रत, इज्जत, गरिमा जी आहे ना, त्याला कुठेतरी आपण काळीमा फासतोय का या सगळ्या फालतू राजकीय तडजोडी करून, याचा विचार आपण आपलाच करायला हवा. आणि जेव्हा आपण विचार करू, कारण आपण मतदार आहोत, आपण या या राज्यातले नागरिक आहोत, या राष्ट्राचे नागरिक आहोत, या देशाचे नागरिक आहोत आणि आपल्या आईवडिलांनी देवकृपेनं आपल्याला चांगले संस्कार दिलेले आहेत, शिकवलेलं आहे, शिकून सवरून अक्कल दिलेली आहे आणि ती आलेली अक्कल ज्याला आपण सदसद विवेक बुद्धी म्हणतो, ती सदसद विवेक बुद्धी वापरून आपण विचार करायला हवा की हे जे काय चाललं आहे आपल्या अवतीभोवती ते योग्य आहे का, आणि ते थांबवण्यासाठी आपल्याला नेमकं कुणाशी बोलावं लागेल, कुणाशी चर्चा करावी लागेल, कुणाला आपल्याला सल्ले द्यावे लागतील, याचा विचार आपणच करायचा आहे, आपला आपणच करायचा आहे. त्यामुळे मित्रो, या व्हिडिओला तसा काही कुठला काही म्हणतील काय धरबंध नाही, काही विषय नाही, काही ठोस गाभा नाही, पण नाही, या जे काही दडलं आहे ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. जर पटलं तर जरूर कमेंट्स करा आणि तुमच्या मनातली खदखद कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त झाली पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.